नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपलं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनल Santoshkumar Rangdal यामध्ये. या माझ्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि व्हिडिओला शेअर करायला विसरू नका. विद्यार्थी मित्रांनो नमस्कार. 11वी राज्यशास्त्र भाग दुसरा तुलनात्मक शासन आणि राजकारण यामध्ये आपण प्रकरण चौथे, पाचवे आणि सहावे यांचा अभ्यास करणार आहोत. या अगोदरच्या व्हिडिओ लेक्चरमध्ये आपण प्रकरण पहिले, दुसरे आणि तिसरे भाग पहिला यामध्ये स्वयंमूल्यमापन यामध्ये आपण त्या ठिकाणी अभ्यास केलेला आहे, त्याची माहिती संकल्पना समजावून घेतलेली आहे. आज आपण विद्यार्थी मित्रांनो वर्ग 11वी राज्यशास्त्र प्रकरण चौथे, पाचवे आणि सहावे विभाग दुसरा तुलनात्मक शासन आणि राजकारण याविषयी माहिती घेणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण विभाग दुसरा तुलनात्मक शासन आणि राजकारण यामधील प्रकरण चौथे संविधानिक शासन, प्रकरण पाचवे प्रतिनिधित्वाची संकल्पना आणि प्रकरण सहावे न्यायमंडळाची भूमिका याविषयी थोडक्यात माहिती घेणार आहोत. विभाग दुसरा तुलनात्मक शासन आणि राजकारण यामध्ये प्रस्तावना थोडक्यात आपण समजावून घेणार आहोत. तर तुलनात्मक दृष्टिकोनातून आपल्याला शासन आणि राजकारण याचा अभ्यास या लेक्चरमध्ये आपल्याला करायचा आहे. या ठिकाणी शासनाच्या प्रमुख तीन शाखा, वेगवेगळे देश, यामध्ये भारत, युनायटेड किंगडम आणि अमेरिका म्हणजे USA यामध्ये वेगवेगळे देश, त्यांचे कायदेमंडळ, वेगवेगळ्या शाखा, कायदेमंडळ, कार्यकारी मंडळ आणि न्यायमंडळ. त्यानंतर भारत, भारताचे कायदेमंडळ, संसद, संसदेचे दोन सभागृह, लोकसभा आणि राज्यसभा. आणि ह्याचंच पाहत असताना तुलनात्मक दृष्टिकोनातून युनायटेड किंगडम या ठिकाणी कायदेमंडळ, संसद, हाऊस ऑफ कॉमन्स आणि हाऊस ऑफ लॉर्ड्स असे दोन सभागृह. त्यानंतर अमेरिका USA Congress हे कायदेमंडळाला, अमेरिकेच्या कायदेमंडळाला काँग्रेस असे म्हणतात. त्यामध्ये हाऊस ऑफ रिप्रेझेंटेटिव्ह आणि सिनेट असे दोन सभागृह. अशा प्रकारे आपण तुलनात्मक दृष्टिकोनातून या तीन पाठामध्ये आपण अभ्यास करणार आहोत. हे पाहत असताना शासनाच्या प्रमुख तीन शाखा म्हणजेच कायदेमंडळ, कार्यकारी मंडळ आणि न्यायमंडळ. आता कायदेमंडळाचे काम काय आहे? तर कायदे तयार करणे. कायदे तयार करण्याचं काम कायदेमंडळामध्ये केलं जाते. त्यानंतर कार्यकारी मंडळ. आता कार्यकारी मंडळाचं काम काय आहे? तर कायद्याची अंमलबजावणी करणे. आणि त्याचप्रकारे राजकीय कार्यकारी मंडळ आणि नोकरशाही अशा प्रकारे दोन प्रकारचे कायदेमंडळ या ठिकाणी कार्यकारी मंडळ आहेत. त्यानंतर तिसरी शाखा आहे शासनाची न्यायमंडळ. तर न्यायमंडळाचं कार्य काय? तर कायद्याचा अर्थ लावते व न्यायदान करणे हे महत्त्वाचे कार्य न्यायमंडळाचे आहे. तर अशा प्रकारे शासनाच्या तीन शाखा, कायदेमंडळ, कार्यकारी मंडळ आणि न्यायमंडळ आणि त्यांचे कार्य. आता हेच पाहत असताना भारताच्या दृष्टिकोनातून कायदेमंडळास काय म्हणतात? तर भारताच्या कायदेमंडळास संसद असे म्हणतात. आणि या कायदेमंडळाचे दोन सभागृह आहेत, म्हणजे संसदेचे दोन सभागृह आहेत, लोकसभा आणि राज्यसभा. याचा अभ्यास करत असताना तुलनात्मक दृष्टिकोनातून युनायटेड किंगडमच्या कायदेमंडळाला काय म्हणतात? संसद. या युनायटेड किंगडमच्या संसदेचे दोन सभागृह, हाऊस ऑफ कॉमन्स आणि हाऊस ऑफ लॉर्ड्स. त्या अमेरिकेचे दोन कायदेमंडळाचे दोन सभागृह, हाऊस ऑफ रिप्रेझेंटेटिव्ह आणि सिनेट. तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रकारे कायदेमंडळ, भारताच्या कायदेमंडळाला संसद असे म्हणतात, युनायटेड किंगडमच्या कायदेमंडळाला संसद असे म्हणतात, त्यानंतर अमेरिकेच्या कायदेमंडळाला काँग्रेस असे म्हणतात. आणि प्रत्येक देशाचे दोन दोन सभागृह या ठिकाणी आपण पाहिले. तर या ठिकाणी अभ्यास करत असताना भारत कायदेमंडळ, कार्यकारी मंडळ पाहतो आपण. तर राजकीय कार्यकारी मंडळ आणि नोकरशाही अशा प्रकारे त्यामध्ये भारताचे राजकीय कार्यकारी मंडळ म्हणजे राष्ट्रपती राज्याचा प्रमुख, प्रधानमंत्री शासनाचा प्रमुख आणि मंत्रिमंडळ, आणि नोकरशाही प्रशासकीय यंत्रणा आहे. या ठिकाणीच युनायटेड किंगडम यांचे कार्यकारी मंडळ पाहत असताना राजकीय कार्यकारी मंडळ राजेशाही, राजा किंवा राणी राज्याचा प्रमुख आहे आणि प्रधानमंत्री शासनाचा प्रमुख आहे आणि नोकरशाही प्रशासकीय यंत्रणा आहे. यानंतर कार्यकारी मंडळ पाहत असताना अमेरिका, USA राजकीय कार्यकारी मंडळ अध्यक्ष राज्याचा आणि शासनाचा प्रमुख आणि सचिव, नोकरशाही प्रशासकीय यंत्रणा. तर अशा प्रकारे कार्यकारी मंडळ भारत, युनायटेड किंगडम आणि अमेरिका म्हणजे USA. त्यानंतर न्यायमंडळ भारत सर्वोच्च न्यायालय, उच्च न्यायालय, दुय्यम व इतर न्यायालय आहेत. त्यानंतर युनायटेड किंगडम सर्वोच्च न्यायालय व इतर न्यायालय. अमेरिका म्हणजेच USA सर्वोच्च न्यायालय, राज्याचे सर्वोच्च न्यायालय व इतर न्यायालय अशा प्रकारे न्यायालयाची रचना ही करण्यात आलेली आहे. तर अशा प्रकारे आपल्याला या तुलनात्मक दृष्टिकोनातून शासनाच्या प्रमुख तीन शाखा, कायदेमंडळ, कार्यकारी मंडळ आणि न्यायमंडळ. कायदेमंडळाचे काम कायदे तयार करणे, कार्यकारी मंडळ कायद्याची अंमलबजावणी करणे, राजकीय कार्यकारी मंडळ आणि नोकरशाही, आणि न्यायमंडळ कायद्याचा अर्थ लावते आणि न्यायदान करणे हे महत्त्वाचे कार्य आहे. भारत संसद कायदेमंडळाला म्हणतात. कायदेमंडळ संसदेचे दोन सभागृह, लोकसभा, राज्यसभा. कार्यकारी मंडळ भारताचे राजकीय कार्यकारी मंडळ, राष्ट्रपती राज्याचा प्रमुख, पंतप्रधान शासनाचा प्रमुख आणि मंत्रिमंडळ आणि नोकरशाही प्रशासकीय यंत्रणा. भारताचे न्यायमंडळ सर्वोच्च न्यायालय, उच्च न्यायालय, दुय्यम न्यायालय आणि इतर न्यायालय अशा प्रकारे रचना आहे. त्यानंतर युनायटेड किंगडम संसद, संसदेचे दोन सभागृह, House of Commons, House of Lords. त्यानंतर युनायटेड किंगडम कार्यकारी मंडळ, राजकीय कार्यकारी मंडळ, राजेशाही आहे त्या ठिकाणी राजा किंवा राणी राज्याचा प्रमुख असतो, पंतप्रधान किंवा प्रधानमंत्री शासनाचा प्रमुख असतो आणि नोकरशाही प्रशासकीय यंत्रणा आहे. युनायटेड किंगडम न्यायमंडळ, सर्वोच्च न्यायालय व इतर न्यायालय. त्यानंतर अमेरिका USA कायदेमंडळ, काँग्रेस, हे दोन सभागृह, हाऊस ऑफ रिप्रेझेंटेटिव्ह आणि सिनेट. त्यानंतर अमेरिका कार्यकारी मंडळ, राजकीय कार्यकारी मंडळ आणि नोकरशाही. यामध्ये राजकीय कार्यकारी मंडळ, अध्यक्ष, राज्याचा आणि शासनाचा प्रमुख आणि सचिव, नोकरशाही प्रशासकीय यंत्रणा. अमेरिकेतील न्यायमंडळ, सर्वोच्च न्यायालय, राज्याचे सर्वोच्च न्यायालय, न्यायालय व इतर न्यायालय अशा प्रकारे रचना ही करण्यात आलेली आहे. याचा तुलनात्मक दृष्टिकोनातून भारत, युनायटेड किंगडम आणि अमेरिका यांच्यात प्रमुख शासनाच्या तीन शाखा, कायदेमंडळ, कार्यकारी मंडळ, न्यायमंडळ यांचा आपल्याला यावर्षी तुलनात्मक दृष्टिकोनातून अभ्यास त्या ठिकाणी करायचा आहे, समजून घ्यायचा आहे. आणि हे करत असतानाच विद्यार्थी मित्रांनो, महत्त्वाच्या शासकीय संस्था, त्यांची संरचना, कार्य, या संस्थांची निर्मिती कशी झाली हे आपणाला समजून घ्यायचे आहे. जगातील इतर राजकीय पद्धतीचा सुद्धा त्यांचा परिचय आपणाला होणार आहे. यामधून भारतातील शासन पद्धती ही अमेरिका आणि युनायटेड किंगडम येथील शासन पद्धतीपेक्षा कशा प्रकारे वेगळी आहे, या सर्वांमधून आपल्याला साम्य आणि फरक कोणते आहेत ही माहिती करून घ्यायचं आहे. शासनाची निर्मिती कशी होते, ते नेत्यांची निवड किंवा निवडणूक कशी होते, हे संबंधी गट, राजकीय पक्ष, दबाव गट यांचे शासनाच्या निर्मितीमध्ये काय महत्त्व आहे हे आपल्याला समजून घ्यायचं आहे. या तीन पाठामध्ये आपल्याला प्रामुख्याने पाहत असताना प्रकरण चौथे यामध्ये संविधानिक शासन या प्रकरणामध्ये आपल्याला संविधान म्हणजे काय, संविधान म्हणजे अशी राजकीय तत्वे ज्यांच्या आधारे देशाचा कारभार चालतो. यामध्ये लोकांची व शासनाची कर्तव्ये आणि अधिकार सांगितलेले असतात. राज्याची संरचना, त्यातील विविध संस्था, या संस्थांचे परस्पराशी व नागरिकांशी असलेले संबंध संविधान निश्चित करते. यामध्ये केंद्र व राज्य यामध्ये सत्ता विभाजनही नमूद केलेले असते. प्रकरण पाचवे यामध्ये प्रतिनिधित्वाची संकल्पना. तुम्ही भारतातील संसद वा विधिमंडळ सदस्य, महानगरपालिकेतील नगरसेवक किंवा ग्रामीण भागातील ग्रामपंचायत सदस्य कसे निवडले जातात हे आपण पाहणार आहोत. आपण त्यांना आपले प्रतिनिधी म्हणतो. आपण त्यांना आपल्या वतीने विधिमंडळ वा संसदेमध्ये बोलण्याचा अधिकार देतो. त्यांनी लोकहित जपावे अशी अपेक्षा असते. ते सत्ता पक्षात किंवा विरोधी पक्षात असले तरीही त्यांनी लोकहित जपावे ही अपेक्षा असते. राजकीय पक्ष सरकार स्थापन करतात, त्यामुळे प्रतिनिधित्व मिळवण्यात राजकीय पक्षांचा महत्त्वाचा वाटा असतो. कधीकधी एखाद्या समाज घटकाच्या समस्येकडे शासनाचे लक्ष वेधून घेण्यासाठी हितसंबंधी गट किंवा दबाव गट स्थापन केले जातात. हे गट त्यांच्या समस्या शासनापर्यंत पोहोचवतात व शासनावर दबाव आणतात. ही सर्व प्रतिनिधित्वाची माध्यमं आपण या प्रकरण पाचवे प्रतिनिधित्वाची संकल्पना यामध्ये पाहणार आहोत. प्रकरण सहावे न्यायमंडळाची भूमिका. या पाठामध्ये आपण विद्यार्थी मित्रांनो संविधानाचा अर्थ लावण्याचे काम न्यायमंडळ करते. कायदेशीर विवाद सोडवण्याचा अधिकार न्यायमंडळाला असतो. आधुनिक लोकशाहीमध्ये न्यायमंडळ हा स्वतंत्र व अराजकीय शासक विभाग आहे. न्यायमंडळाकडे न्यायालयीन पुनर्विलोकनासारखा महत्त्वाचा अधिकार असतो. या अधिकाराचा वापर करून सर्वोच्च न्यायालय हे संसद, कार्यकारी मंडळ अथवा व्यवस्थापनाकडून संविधानाचे उल्लंघन होणार नाही याची दक्षता घेते.
या पाठामध्ये विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही न्यायमंडळाच्या अधिकाराचा तसेच न्यायालयीन पुनर्विलोकनाचा अभ्यास आपण करणार आहोत. मित्रांनो, या प्रकारे आपण भाग दुसरा तुलनात्मक शासन आणि राजकारण यामध्ये प्रकरण चौथे संवैधानिक शासन, प्रकरण पाचवे प्रतिनिधित्वाची संकल्पना आणि प्रकरण सहावे न्यायमंडळाची भूमिका याचा तुलनात्मक अभ्यास करणार आहोत. भारत, युनायटेड किंगडम आणि अमेरिका यांच्या शासन पद्धती आणि त्यांचा तुलनात्मक अभ्यास यामध्ये आपण करणार आहोत. त्याचप्रकारे विद्यार्थी मित्रांनो, माहीत आहे का तुम्हाला, युनायटेड किंगडम हे चार भौगोलिक प्रांत मिळून बनले आहे. इंग्लंड, स्कॉटलँड, वेल्स आणि उत्तर आयर्लंड. भौगोलिकदृष्ट्या इंग्लंड, स्कॉटलँड आणि वेल्स हे ग्रेट ब्रिटन या बेटाचे भाग आहेत. उत्तर आयर्लंड आणि आयर्लंडचे प्रजासत्ताक हे एका वेगळ्या बेटावर आहेत. यातील उत्तर आयर्लंड हा युनायटेड किंगडमचा भाग आहे, तर आयर्लंडचे प्रजासत्ताक हा एक वेगळा देश आहे. युनायटेड किंगडम या नावाऐवजी ब्रिटन किंवा इंग्लंड हे शब्द वापरले जातात. तर या ठिकाणी युनायटेड किंगडम याला आपण नावाऐवजी ब्रिटन किंवा इंग्लंड हे शब्द आपण वापरत असतो. तर भेटूया पुढील भागामध्ये. धन्यवाद.